तर हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर हा का चला, तुमच्याकडं कसं आहे पाऊस पाणी सांगा. आमच्याकडं चालू झाला आहे आणि पाऊस कुंकड कुंकड नाही झालं पाऊस, पण इकडं आहे. आणि दरवर्षानं दिंडी यायच्या आधीच असतोय चालू, आता पण तसाच आहे, पण भरपूर आहे. दिंडीतल्या जाया यायला चालायला लागतंय लोकांना, लांबून येते तर बिचारे. आमच्या तिकडून लय लांबून चालत चालत कुणी पण येते, म्हातारे माणसं, पोरं, लेकरं, बाया सगळे. तर जागोजाग जागोजागाच हे असते. रात्री चाललेले असते चालायला, पण चालूच आहे वाटणं. मग काय तर आवाज कमी करा कोण आहे ते. तर हो का चपात्या चालल्या आता. सकाळ ऊन पडलं होतं बरं का, आणि परत हे झालं, आभाळ आलं, परत आभाळ आलं. पाऊस पण पडलाय. पाऊस पडून आभाळ येऊन सगळं निरमाई झालं नाही, पण चालू आहे आभाळ. माझी आता भाजी झाली, चहा झाला, चपात्या
करायले हा
चपात्या चालल्या,
आज दिंडीचे दर्शन घ्यायला नाही का यायचं?
चपात्या चालू आहेत.
दिंडीचे दर्शन घ्यायला
हो का,
पुण्यात आता नका बाबा, लय गर्दी आहे पुण्यामध्ये.
तर हो का हे
इथं हडपसरला या की, इथं लोक आले तर पाया पडून जा. पालखी आल्या आता. हा हा बर बर या. हा मी जाणार की कामावर. बरं बरं लावतो फोन तुम्हाला, थांबा एक मिनिट.
झाल्या का थोड्या राहिल्या त्या चपात्या पण.
हॅलो साहेब, नमस्ते. नमस्ते. हा नमस्ते म्हणलं साहेब. अहो म्हणलं मला गावाकडे जायचं होतं.
हम्म. मग जा ना मग गावाकडे जायचं तुला.
आता मला उद्या सकाळी निघायचं गावाकडे, म्हणलं मग आज जातो.
तुमच्यामध्ये राम राम, मला यायचं, तुम्ही जा, दुसऱ्याला सांगा.
हा हा अं, नऊ दिवस झाले तुम्ही टिपून ठेवले म्हणले की नऊ दिवस झाले, नऊ दिवस.
नऊ दिवस. हा, सहा हजार दिलेत ना? किती दिले ते? सहा हजार.
तुम्हाला माहित नाही का?
सहा हजार. एकदा एकदा दोन हजार आणि एकदा चार हजार ना? एक- एकदा दोन हजार टाकले आणि एकदा चार हजार टाकले. हा हा, फोन करा मग.
तुला काय करायचंय भया? गावाकडे यायचं म्हणलं यायचं बघ.
ए जा बाबा, डोकं नका खाऊ, बस शांत आहे.
अरे चल ए,
मला नाही यायचं बाबा, पावसाचं नाही गावाकडे यायचं मला.
अरे भोकाच्या इकडे काय बघायचं, हे करायचं म्हणजे काय तर
पाऊस झाल्याच गावाकडे जायचं.
तर हा का चपात्या झाल्या की थोड्या राहिल्या तर बाय.
काय तुम्हाला लागला तुम्ही काय बाबा काय? काय शांत बस.